साखर कारखान्यांनी जी पहिली उचल जाहीर केलेली आहे ती पूर्ण एफ आर पीसुद्धा म्हणता येत नाही, कारण एफ आर पी ही साडेबारा रिकव्हरीच्या हिशेबानं जर हिशेब केली तर जवळपास पस्तीसशेच्या वर जा निघते. आम्ही पहिली उचल सदतीसशे रुपये मागणी केलेली आहे, पण प्रत्यक्षामध्ये साखर कारखान्याने कुणी एकतीसशे पन्नास, कुणी बत्तीसशे, कुणी तेहतीसशे अशा प्रकारची जाहीर केलेली आहे. या साखर कारखान्यांची एफ आर पी ही पस्तीसशेच्या पुढं साधारणपणे बसते, परंतु धड पूर्ण एफ आर पीही द्यायची नाही आणि एफ आर पीपेक्षा जास्त द्यायला परवडत असताना देत नाही, अशा प्रकारची भूमिका ही साखर कारखान्यांची आहे. काही साखर कारखान्यांची रिकव्हरी एकदम कमी आहे. एकतर त्यांनी रिकव्हरी चोरलेली आहे आणि त्यामुळे रेकॉर्डला त्यांची रिकव्हरी कमी दिसते, पण शेतकरी ऊस पुरवठा करणार नाहीत असे दोन तीन कारखाने आहेत की त्यांनी एफ आर पीपेक्षा जास्त पैसे दिलेले आहेत. जर ऊसामध्ये असणाऱ्या साखरेचं टक्केवारी हाच जर दराचा निकष असेल, मग ज्यांची रिकव्हरी कमी आहे त्यांना एफ आर पीपेक्षा जास्त पैसे द्यायला कसं परवडलं, या प्रश्नाचं त्यांनी उत्तर द्यायला पाहिजे. त्यांनी काटा मारला की आणखीन काही चोऱ्या केल्या, आणि ज्यांची रिकव्हरी जास्त आहे त्यांनी एफ आर पीपेक्षा कमी रक्कम का दिली याही प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल. आणि म्हणूनच आम्ही जिल्हाधिकाऱ्यांनी या सगळ्या साखर कारखान्यांची आणि त्यांच्या चेअरमनांची एक बैठक घ्यावी आणि आमच्यासमोर हा सगळा या विषयावर चर्चा व्हावी अशी मागणी केली असतानासुद्धा बैठकीला हे कारखाने टाळाटाळ करत आहेत. अधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. बघू जिल्हाधिकारी काय करणार, खरं तर ही जबाबदारी जिल्हाधिकाऱ्यांची आहे, साखर आयुक्तांची आहे. ते जर आपली जबाबदारी पार पाडणार नसतील तर मग शेवटी आम्हालाच काहीतरी करावं लागेल. बघू कायदा हातात घ्यायचं काय अन्य मार्गाने आंदोलन करायचं ते योग्य वेळी आम्ही ठरवू.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.